नमस्कार मुलांनो, Totto Chan आता तोमईमध्ये चांगलीच रमलेली आहे. ती आता मोठी होत चाललेली आहे. त्यामुळे जेव्हा जेव्हा ती मोठ्या मुलींकडे बघते तेव्हा तिला असं वाटतं की आपलेसुद्धा केस लांब असावे त्या मुलींसारखे, आपल्यासुद्धा वेण्या याव्यात. तर कसं असतं, पूर्वीच्या पद्धतीमध्ये जपानी मुलींचे, लहान मुलींचे केस छोटे ठेवायचे. कारण का, त्यांना मग ते गुंततात किंवा कोणी खेचलं किंवा त्याच्यात काही अडकलं, त्यांना केसांची निगा नीट राखता येत नाही. त्यामुळे असे समोर आलेली एक फ्रिंज म्हणतात त्याला किंवा बँग्स म्हणतात तसे कपाळावर थोडेसे आलेले केस, कारण त्यांचे केस अतिशय सरळ असतात नाही का, त्यामुळे ते थोडेसे कपाळावर असे आलेले केस आणि मागे अतिशय छोटे केस असे ठेवलेले असायचे. पण Totto Chan आता मोठी व्हायला लागली आहे. ती आईला सांगते, आई मला पण थोडेसे लांब केस पाहिजेत, मला पण वेण्या घालायच्या आहेत. म्हणून आई म्हणते बरं बरं, म्हणून थोडे दिवस तोतोचानचे केस ती वाढायला देते. मोठ्या मुलींच्या चांगल्या लांब लांब वेण्या असतात, पण तोतोचानचे आपल्या छोटे छोटे केस असतात. तर शेवटी ते अगदी छोट्या छोट्या वेण्या येण्या इतके येतात बरं का. मग आई म्हणते, Totto Chan आता तुझे केस चांगले झालेत, तर आज आपण वेण्या घालूया. म्हणून ती छानपैकी अशा घट्ट तिच्या वेण्या बांधते आणि तिला शाळेत पाठवते. Totto Chan अगदी वेण्यांकडे बघत बघत त्यांना हात लावत लावत अशी चाललेली असते. तिला वाटतं की जे कोण मला बघेल त्यांनी माझं कौतुक करावं. पण आता ट्रेनमध्ये जी लोकं असतात ती थोडीच तिला ओळखणार आहेत <clears throat> की तिने आज वेण्या घालून आल्या आहेत किंवा तिच्याशी थोडीच बोलणार आहे. पण ती अगदी वेण्यांना हात लावत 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 अशी चाललेली असते. रस्त्यात स्टेशनवर जाताना तिचा कुत्रा तिला सोडायला येतच असतो. त्याला ती सांगते, बघ रे माझ्या वेण्या कशा छान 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 दिसतायत. त्याला थोडीच कळतंय, तो आपला तिच्याबरोबर चाललाय. ती म्हणतो, काय रे तू, तुला पण रॉकी नीट काय कळत नाही, असं म्हणत म्हणत ट्रेनमध्ये चढते. कोणी तिला काही सांगत नाही. पण जेव्हा ती शाळेत येते तेव्हा तिच्या मैत्रिणी असतात. मियो चान असते, सक्को चान असते, कायको चान असते, अशा सगळ्या मैत्रिणी तिच्या येतात आणि तिला सांगतात, अय्या Totto Chan तू आज वेण्या घालून आलीस, वेण्या घालून आलीस, आणि तिचं खूप कौतुक करतात. तिला खूप बरं वाटतं, हो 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 माझ्या वेण्या. आता वेण्यांना इंग्लिशमध्ये पिगटेल्स म्हणतात. <clears throat> पिगटेल्स म्हणजे डुकराच्या शेपट्या. डुकराच्या शेपट्या तुम्ही कधी बघितलेल्या आहेत का? कशा त्या गोल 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 असतात तशा त्या, म्हणून त्याला पिगटेल्स म्हणतात. तर तो तिच्या वर्गात एक अतिशय दांडगा मुलगा असतो, अतिशय मस्तीखोर असतो. तर त्याचं नाव ओय असतं. तर तो तिच्या जेवण येतो, काय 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 आज डुकराच्या शेपट्या घालून आले वाटतं, अगदी डुकराच्या शेपट्यांसारख्याच दिसतात. पण ट्रेनमध्ये धरायला असतात ना आपल्या उभं राहायला, तशा पण दिसत आहेत बरं काय ह्या, असं म्हणून तो तिच्या वेण्या खेचतो. वेण्या खेचल्यावर तिला खूप दुखतं, अय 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 ओरडते ती आणि म्हणून ओय सोड माझ्या वेण्या सोड, मग तरी तो सोडत नाही. तो म्हणतो ट्रेनमध्ये धरायला वरती असतं की नाही, आपण पडू नये किंवा बसमध्ये असतं तशा म्हणे ह्या वेण्या दिसतात, असं म्हणून तो तिच्या वेण्यांशी खेळतो. पण तिला खूप दुखतं आणि ती खूप डोळ्यामध्ये पाणी येतं, रडायला लागते ती आणि धावत धावत कोबायाशी सरांकडे जाते, सर सर सर, आणि त्यांच्या दरवाजावरती हे करायला लागते की मला सर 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 म्हणून कोबायाशी सर दरवाजा उघडतात. म्हणतात काय झालं तोतोचान? म्हणे बघा ना तो ओय माझी वेण्या ओढतो आणि मला असं असं म्हणतो आणि बघा मी आज वेण्या घालून आले तर आणि म्हणतो काय घाणेरडी दिसते, डु डुकराच्या शेपटीसारख्याच काय आहेत तुझ्या वेण्या वगैरे असं काय काय बोलतो. <clears throat> Kobayashi sir म्हणतात असं काय, काही नाही गं तोतोचान, तुझे केस खरंच खूप छान दिसत आहेत, माझ्या वेण्या उचकटल्या का हो सर? तर ते म्हणतात नाही नाही नाही, तुझ्या वेण्या काही उचकटल्या नाही, आईने छान बांधल्यात बरं का तुझ्या वेण्या, खूप छान दिसत आहेत वेण्या, हां बाळा जा तू, काही नाही, आणि खूप छानच दिसत आहेत अगदी. मग तोतोचानला खूप बरं वाटतं, सरांनी मला सांगितलं की माझ्या वेण्या खूप छान दिसतात म्हणजे छानच असतील. आणि ती विसरून जाते की ओयनी तिला चिडवलं वगैरे, ती हसत हसतच बाहेर येते. नंतर काय होतं, थोड्या वेळाने म्हणजे संध्याकाळी आता निघायची वेळ होते तेव्हा ओय येतो तिच्याजवळ आणि तिला म्हणतो तोतोचान ए सॉरी हां, मी तुझ्या वेण्या ओढल्या, तुला दुखलं का गं? तर ती म्हणते नाही नाही जा जा, हो दुखलं रे थोडंसं, पण जाऊ दे आता. तर तो म्हणतो नाही नाही <clears throat> मी अतिशय सॉरी आहे, मला ना हेडमास्टर सरांनी बोलावलं आणि त्यांनी मला माझी चूक दाखवून दिली, तर मी आणि त्यांनी मला सांगितलं की मुलींची आपण छान काळजी घ्यायला पाहिजे असं त्यांनी मला सांगितलं. तोतोचान हे ऐकतच राहते. तर मुलांनो, सगळ्या एशियाई आशियाई ज्या संस्कृती आहेत म्हणजे कोरिया आहे, चायना आहे, जपान आहे, भारत, पाकिस्तान, बांगलादेश, श्रीलंका या सगळ्या देशांमध्ये ना कुठेतरी मुलींना दुय्यम स्थान दिलं जातं. आणि त्यावेळीसुद्धा हीच परिस्थिती होती जपानमध्ये. म्हणजे जर एखाद्या घरामध्ये मुले मुलगे असतील आणि मुली असतील तर मुलग्यांना पहिल्यांदा जेवायला वाढत असत, मुलींना नंतर वाढत असत. मुली मध्ये मध्ये बोलायला लागल्या की आई म्हणायची मुलींनी समोर दिसता कामा नये, मागणं फक्त बोललेलं ऐकू यायला पाहिजे. अशा संस्कृतीमध्ये वाढलेली असते आपली तोतोचान. आणि जेव्हा तिला हे कळतं की हेडमास्टरनी ओएला सांगितलं की मुलींची काळजी घ्यायला पाहिजे, तेव्हा ती एकदम चाटच पडते. तिला वाटतं की आपले हेडमास्टर सर किती चांगले आहेत, त्यांना खरंच वाटतं की मुलींची काळजी घ्यायला पाहिजे. तिचे डोळे एक वेगळ्या पद्धतीनेच उघडतात आणि तिला कळतं की मुलीसुद्धा ह्या समाजातला एक घटक आहेत असं हेडमास्टर सर म्हणतात. आणि हेडमास्टरांबद्दल तर तिला खूप आदर आणि माया आणि प्रेम सगळंच असतं, ते अजून उंचावतं तिच्या दृष्टीने, ते खूप चांगले होतात. तर पालक हो, मुलं मुली ह्यांच्यामध्ये भेद करू नका. स्त्री आणि पुरुष हे दोन्ही वेगळे घटक आहेत समाजातले आणि त्यांना वेगळ्या पद्धतीने वागवायचं, कमी दर्जा कोणालाही द्यायचा नाही. हे आजपासनं आपण ह्या गोष्टीतनं शिकायचं आहे. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली ते आम्हाला नक्की सांगा आणि आमचा यूट्यूबचा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्रिप्शन केल्यानंतर तिथे नोटिफिकेशन बेल असते, त्याच्यावर क्लिक करा. म्हणजे आमची तोतोचानची गोष्ट आली किंवा दुसरं काही नवीन नवीन आलं की तुम्हाला लगेच त्याच्याबद्दल बातमी कळेल.